चाळीसगाव येथील शिवनेरी फाउंडेशनच्या वतीने श्री रामनवमी निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज चौकात बुधवारी सायंकाळी भव्य रामनवमी उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भव्य असा श्री रामलल्लांच्या पुतळ्याचा देखावा उभारण्यात आला होता. यावेळी शहरातील हजारो राम भक्तांनी येथे श्रीराम लल्ला यांचे पूजन करत दर्शन घेतले. तर यावेळी असंख्य श्रीराम भक्तांनी सुंदरकांडाचे पठणही केले. यानंतर श्रीराम लल्ला यांची महाआरती आमदार मंगेश चव्हाण आणि प्रतिभा चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाली. श्रीराम भक्त यांच्या हस्ते प्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण, शिवनेरी फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रतिभा चव्हाण यांच्यासह भाजपा महिला प्रदेश उपाध्यक्षा देवयानी ठाकरे, भाजपा तालुका अध्यक्ष प्राध्यापक सुनील निकम, शहराध्यक्ष नितीन पाटील, भाजपा महिला जिल्हाध्यक्षा संगीता गवडी, महिला शहराध्यक्ष ॲडव्होकेट सुलभा पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती कपिल पाटील, संचालक नवल पवार, सुरेश स्वार, राम पाटील, कैलास पाटील, रोहन सूर्यवंशी, सचिन स्वार, सदानंद चौधरी, रागेश बोरेसे सर आदींसह भाजपा शहरातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हजारो श्रीरामभक्त यावेळी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिवनेरी फाउंडेशनच्या टीमने विशेष परिश्रम घेतले. Jan Jagar Marathi साठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.